आम्ही जुनं कर्ज माफ करू. फटका कोणाला बसल? बँकेला बसल आणि शेतकऱ्याला बसल. कारण शेतकऱ्याचे जे व्याजमाफीचं योजना आहे, पंजाबराव देशमुख व्याजमाफी योजना, झिरो व्याज, तर मार्चच्या आत भरलं तर सहा टक्के माफी भेटते. आता मार्चच्या आत जर नाही भरलं तर सहा टक्के माफ भेटेल का? व्याज माफ होणार नाही. आणि व्याज जर माफ झाला नाही तर शेतकरी कर्ज भरणार नाही, आणि कर्ज भरला नाही तर पुढच्या वर्षी त्याला कर्ज भेटणार नाही. म्हणजे ही घोषणा केली तर ती तुम्हाला सांगावं लागेल ना. तुम्ही सांगा, वसुलीचे दिवस आहे का नाही हे? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये वसुली करता का तुम्ही? हे वसुलीचे दिवस आहे. आणि वसुलीच्या दिवशी आता वसुली बँकेची थांबली आणि शेतकरी थांबला ना कर्जमाफी आम्ही भरायचे आणि उद्या कर्जमाफी करायची का तुम्ही भरून द्याल का? सरळ विचारतात शेतकरी, त्यांचं बरोबर आहे शेतकऱ्यांचं. आता ही लवकर जाहीर करायला पाहिजे का नाही पाहिजे, किंवा सांगायला पाहिजे का बा आम्ही कर्जमाफीमध्ये रनिंग वर्षाचं आणि जुनं पण घेणार आहोत. आता सात ते बारा तुम्ही कर्जमाफी केली नाही, म्हणजे मनमोहन सिंगच्या काळात, दादाच्या काळात एकदा कर्जमाफी झाली, एक दोन हजार सतरा एकोणीसला झाली, सतराला झाली. तर यानंतर या याच्यामध्ये सात आणि बाराचं ठेवली नाही, सात आणि बाराची कर्ज थकबाकी तशीच आहे. आणि आता वीस ते चोवीस पर्यंत कर्ज कर्जदार शेतकरी आहे. आता वीस ते चोवीस करणार आहे का, म्हणजे हा आताचा रनिंग आहे आणि जुना सात ते बारा आहे. सरसकट म्हटलं होतं का नाही? सरसकट म्हणजे याचा अर्थ काय होते, सात ते बारा आलं पाहिजे आणि वीस ते चोवीस आलं पाहिजे. हे म्हणते सरकट सरकट, त्यांच्या घोषणा राहते सरसकटच्या आणि माफी करते दोन वर्षातली, तर हे सरसकट होणार नाही. सातबारा कोरा करायचा असेल तर मागचं पुढचं कर्ज माफ करून पुढच्या वर्षी जे कर्ज घ्यायची वेळ येतं तर त्याच्यात आपण असं म्हटलं पाहिजे की मुद्दल आम्ही भरू, कर्ज सातबारा कोरा होऊन आम्ही सरकारला योजना देतो, का पुढच्या वेळेस जेव्हा कर्ज घेईल शेतकरी तेव्हा असं म्हणायला पाहिजे का अर्ध मुद्दल आम्ही भरू, अर्ध शेतकरी भरेल, व्याजमाफी तर आहेच. म्हणजे मग तुमचा शेतकरी सातबारा कोरा होऊ शकतं. पुढच्या पुढच्या ह्याच्यासाठी घेणाऱ्या कर्जदारासाठी जर अशा योजना चालवल्या तर, नाहीतर तो सातबारा कोरा होऊ शकत नाही. दरवर्षी कर्ज घेतल्याशिवाय शेतकरी पीक पेरू शकत नाही, कारण व्यवस्था त्याला लुटण्याची आहे, लुटेरी व्यवस्था. आता कापसाच्या भावाची शिफारस नऊ हजार रुपये क्विंटलची केली होती राज्य सरकारनं. पंधरा टक्के नफा जर पाहिजे असेल तर कापसाले नऊ हजार, सोयाबीनले सात हजार.
एवढा भाव द्यावा अशी शिफारस राज्य सरकारने मी नाही केली, राज्य सरकारच्या कृषी मूल्य राज्य कृषी मूल्य आयोगानं केली आणि केंद्राच्या कृषी मूल्य आयोगानं कापसाचे सात हजार पाचशे आणि सोयाबीनचे पाच हजार म्हणजे दोन दोन हजारानं कमी सुचवलेले आहे. म्हणजे पंधरा टक्के नफा भेटला का? तीस टक्के मायनस न विकावं लागतं, घाट्यानं विकावं लागतं सोयाबीन आणि कापूस, तीस टक्के घाट्यानं. ही लुटीची अवस्था आहे. नफा तर भेटलाच नाही, तो काँग्रेस काळापासून भेटला नाही ना आताही भेटत नाही. पंधरा टक्के नफा म्हणजे सात हजार नऊ हजार रुपये कापसाले भाव पाहिजे, पंधरा टक्के नफा म्हणजे सात हजार सोयाबीनले भाव पाहिजे, पंधरा टक्के. आता सात हजाराच्या ऐवजी जर पाच हजार दिला म्हणजे नफा आला काय? घाट्यानं विकावं लागतं. हे मी नाही म्हणत, हे राज्य कृषी मूल्य आयोग म्हणतं. ज्याचे अध्यक्ष जे नेते आहे आपले, काय नाव आहे पाशा पटेल, त्यांच्यामध्ये बांबूमध्ये ते सगळ्यांचं भलं करत पाहत आहे.
मी आता आमच्या आंदोलन प्रमुखाला सांगितलं, राज्य प्रमुखाला, ज्या शिवभोजनवाल्याने हे सगळी कारवाई केली त्याच्याबद्दल आम्ही शासनाकडे जाणार आहोत आणि शासनाकडून कारवाई करू आणि आमच्या वतीनं त्याच्यावर कारवाई करू.
आणि मग बुलढाणामध्ये देखील बसमध्ये घेतलं.
दोघांवर दोघांचे माझ्याकडे माहिती आली आहे.
जानेवारीला तुम्ही करताय, काय नेमकं आंदोलन आहे, कशी कसं आंदोलन होणार आहे?
हिंदू मेंढपाळ बांधवांसाठी हे आंदोलन आहे आणि याच्यामध्ये चराई छत्र नाही, चराईसाठी कुठली जागा उपलब्ध करून दिल्या जात नाही आणि त्याच्यामुळं प्रचंड नुकसान मेंढपाळ बांधवांचं होत राहतं. आपत्तीत काही मेंढपाळ मरण पावले, काही मृत्युमुखी पडले तर त्याचे पैसे भेटत नाही आणि परप्रांतातून येणारे जे काही जनावरं आहे ते सगळे रोगराई घेऊन येतं, कारण ते अनेक राज्य फिरत फिरत आपल्या राज्यात येतात आणि त्याच्यामुळं प्रचंड आम्ही पाहतोय आमच्या सगळ्या इथल्या जनावरांच्या याच्यावर प्रचंड रोगराई पसरून मृतकाची संख्या प्रचंड वाढत आहे. म्हणून मेंढपाळ बांधवासाठी त्यांच्या मागणीनुसार मी हे आंदोलन सात तारखेला वाडा आंदोलन करणार आहोत. सन्माननीय महादेवरावजी जानकरसुद्धा या आंदोलनात येण्याची शक्यता आहे आणि त्यांनी आग्रह केला का आपल्या नेतृत्वात हे आंदोलन व्हावं, त्याच्यासाठी हे आंदोलन करतो आहे.
शेतकरी मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी योजना जी आहे ती जाहीर केलेली आहे, मात्र त्यावर तुम्ही काही आक्षेप घेतला आहे. मुख्यमंत्र्यांनी योजनेमध्ये स्पष्टता आणावी असं तुमचं म्हणणं आहे?
काय झालं आहे, जानेवारी फेब्रुवारी मार्च हे वसुलीचे दिवस आहे आणि प्रत्येक बँकवाल्याला आता आम्ही जिल्हा मध्यवर्ती बँकेचा अध्यक्ष असल्यामुळं आता जेव्हा वसुलीला आमचे अधिकारी जातं तेव्हा शेतकरी म्हणतं का कर्जमाफी झाली आहे, कर्जमाफी होणार आहे, आता आम्ही कसं भरणार? आता कर्ज जर भरल्या गेलं नाही, कर्ज त्यांचं बरोबर आहे शेतकऱ्यांचं, आता नेमकी चालू वर्षाची कर्जमाफी होणार आहे का वीस ते चोवीसची कर्जमाफी तुम्ही करणार आहे सरसकट, का सात ते बाराचे जे कर्ज कर्जदार शेतकरी राहिले सात ते बारा त्याच्या अगोदरची झाली आता हे दोन टप्पे आहेत, सात ते बारा आणि वीस ते चोवीस. हे सरसकट तुम्ही कर्जमाफी करणार आहे का, हे स्पष्टता नाही. आणि त्याच्यामुळं बँकाही लॉसमध्ये येईल आणि शेतकरी प्रचंड घाट्यात जाण्याची शक्यता आहे. कारण जर मार्चपर्यंत जर कर्ज भरलं नाही तर त्याला व्याजमाफीची सवलत केंद्र सरकारची भेटणार नाही. व्याजमाफीची सवलत भेटली तर पुढच्या वर्षी कर्ज पण भेटणार नाही शेतकऱ्याला. त्याच्यामुळं या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी तातडीनं वाच्यता करावी, सांगावं नेमकं कोणती मग कर्जमाफी तुम्ही करणार आहे. आणि ते जर त्यांनी सांगितलं तर सात तारीख या मेंढपाळांच्या आंदोलनात तो सुद्धा मुद्दा घेऊन आम्ही तिच्यावर आक्रमकपणे आंदोलन करू.
एकोणीसशे सत्तावीसचा जो बंदी घातलेला जो कायदा आहे, वन कायदा, तो उठवणं गरजेचं आहे. काही ठिकाणी चारा आहे पण चारू देत नाही. आणि मेंढपाळ हा शेतकरी पहिल्यांदाच होतो. अशा हमी भावानं खरेदी करणं हा कायदा आहे आणि कायदाच जर कंपनी सीसीआय जर गव्हर्नमेंटच कंपनी एजन्सी जर बंद मोडत असेल, जायचं कोणाकडे? केला सात हजार पाचशे चौऱ्याण्णव काहीतरी हमी भाव आहे. आणि सीसीआयनं सांगितलं का जागतिक भाव घसरण घसरण झालेला आहे, त्याच्यामुळे पाचशे रुपये कमी भावानं आम्ही कापूस घेऊ. म्हणजे या पन्नास साठ वर्षातलं हे पहिलं उदाहरण आहे का सीसीआय हमी भावानं कापूस खरेदी करत नाही. म्हणजे हा मोठा अलौकिक आहे. म्हणजे आता हे पण हिंदू शेतकरी आहे, मुळात हे सर्व शेतकरी हिंदू आहे आणि बहुसंख्येनं हिंदू आहे. त्याच्यानं या तेरा हजार रुपये तुरीचा भाव होता तो सात हजारावर आला. बटेंगे तो हिंदू किसान कटेंगे, बटेंगे तो क्या हिंदू किसान कटेंगे, अशी एक व्यवस्था या देशामध्ये येऊन बसलेली आहे. आणि या सगळ्या निषेधार्थ आम्ही सात तारखेला मेंढपाळ बांधव आणि कर्जमाफीच्या संदर्भात आणि हमीभावाच्या संदर्भात आम्ही आंदोलनात सहभागी होणार आहोत. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, आपण ते सहकार्य करावे. त्याच्यात सुद्धा बँकेची जे कर्जमाफी व्हायला पाहिजे होती एकूण महात्मा ज्योतिबा फुलेमध्ये चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस हजार शेतकऱ्यांची कर्जमाफीची घोषणा झाली. इथून आपण प्रस्ताव पाठवले आणि दोन हजार पाचशे अठ्याहत्तर लोकांना अजूनही कर्जमाफी झाली नाही, त्यांना कर्जमाफी भेटू शकली नाही. ते सुद्धा दोन लाखाच्या आतील शेतकरी होते. हा जो प्रसंग आहे, हे जी काही व्यवस्था आहे ते तपासणं फार गरजेचं आहे. आता यांना तुम्ही माफ करणार आहे का? हे तीन लाखाच्या वर आहे का नाही? हे दीड लाखाच्या आतच होते, आकड्यामध्ये हे बसणार होते, परंतु इन्कम टॅक्स असेल, मोटर गाडी असेल, असं काही कारण दाखवून याला त्या कर्जमाफीतून वगळलेला आहे. आता दुसरा मुद्दा असा आहे तर तुम्ही कोणत्या वर्षातली कर्जमाफी केली ते दोन तीन दिवसात जाहीर केलं पाहिजे मुख्यमंत्र्यांना. मुख्यमंत्री महोदयांना आमची विनंती आहे का तुम्ही कर्जमाफी कोणती करता, काय करणार, कशी करणार हे आम्हाला माहित नाही. आता शेतकऱ्याकडे वसुलीसाठी बँका जाते तर ते म्हणतात अरे कर्जमाफी होणार आहे, आम्ही कशी भरणार आहोत. ते मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसचं स्टेटमेंट दाखवतात, हे पहा सीएम न सांगितलं ना कर्जमाफी होते. आता सीएम न सांगितलं कर्जमाफी होते तर मग कर्ज वसुली बंद झाली. आज रोजी आमचे नाही म्हटलं तर पंचवीस टक्के कर्ज वसुली व्हायची, आज ते दहा टक्क्यावरही नाही. प्रचंड परिणाम त्याचे कर्ज वसुलीवर झाले आणि याच्यामुळे होणाऱ्या बँकेचे जे काही लॉस आहे आणि शेतकऱ्याचे पण. आता उद्या जर रनिंग कर्जमाफी केली नाही आणि जुनी केली तर मग हा रनिंगवाला आहे मला. आता वीस ते दोन हजार वीस ते चोवीस पर्यंत आमच्या बँकेच्या शेतकऱ्याची संख्या आहे पंचेचाळीस हजार. तर पंचेचाळीस हजार वीस ते चोवीस आणि ते कर्ज रक्कम होते तीनशे अठ्ठ्याण्णव. आता वीस ते चोवीस करणार आहे काय म्हणजे जुने आणि हे. दुसरं आपण पाहतो दोन हजार सात ते दोन हजार बारा ही शेतकरी संख्या सहाशे तीस आणि सत्ते चौऱ्याहत्तर कोटी आहे. तर दोन हजार सात ते बाराची कर्जमाफी केलीच नाही, ते तशीच पेंडिंग आहे. आता नवीन जुन्या कर्जमाफीमधले शिवाजी महाराज आणि ज्योतिबा फुलेंच्या याच्यामधले ते कर्जमाफीमध्ये बसलेच नाही किंवा ते अपात्र केल्यामुळे ते कर्ज देत नाही आहे, ते पण अंगावर आहे. म्हणजे सातबारा कोरा तर नाही, आता सातबारा कर्जानं भरून येण्याची शक्यता टाळता येत नाही. आणि म्हणून दोन तीन दिवसात जर या कर्जमाफीची घोषणा, नेमकी घोषणा काय असेल करा, पण कोणतं कर्ज माफ होणार आहे, कोणत्या वर्षातलं कर्ज माफ करणार आहे, किती माफ करणार आहे, किती रकमेचं माफ करणार आहे, हे जर जाहीर केलं नाही तर शेतकरी मरेल आणि बँका सुद्धा डुबल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी आम्ही मेंढपाळाच्या मुद्द्यामध्ये हा सुद्धा मुद्दा कर्जमाफीच्या संदर्भात तुम्ही घोषणा केलीच आहे तर कुठल्या वर्षातली करणार आहे ते सुद्धा आम्ही घेणार आहोत. आणि.